नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त ह्या ठिकाणी विशेष आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी एका अशा स्टॉकबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे की ज्या स्टॉकच्या कंपनीने म्हणजे त्या कंपनीने आपल्या इन्व्हेस्टर्सना 1:10चा ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर आता तुम्हाला 10 शेअर्स ह्या एका स्टॉकच्या बदल्यात मिळणार आहेत. आणि मित्रांनो, ही कंपनी कोणती आहे, त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा ह्या ठिकाणी व्हिडिओला प्रयत्न करा मित्रांनो, कारण मित्रांनो तुमचा एक एक सबस्क्रायबर मला ह्या ठिकाणी खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्हाला नाही माहीत की सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये मला एक एक सबस्क्रायबर आणि एक एक लाईकची काय व्हॅल्यू आहे ते मी तुम्हाला ते स्पष्ट नाही करू शकत. ओके, सो मित्रांनो, चला जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम मार्केटची चर्चा करूया. 24,323वर निफ्टीची क्लोजिंग आणि मित्रांनो 21 पॉईंटच्या तेजीने निफ्टी ह्या ठिकाणी बंद होताना दिसलेला आहे. 5 दिवसामध्ये जर मित्रांनो बघितलं तर निफ्टीमध्ये जी काही तेजी होती, पण आज ह्या ठिकाणी निफ्टी पूर्णतः साईडवेज फिरताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसला. सेन्सेक्सचा विचार केला तर 79,996वर क्लोजिंग, 53 पॉईंटच्या मंदीने सेन्सेक्स ह्या ठिकाणी क्लोज होताना दिसलेला आहे. म्हणजे एकंदरीत मार्केटमध्ये साईडवेज सिच्युएशन होती असं म्हणू शकता. बँक निफ्टी 52,660वरती क्लोजिंग, 443 पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. म्हणजे मार्केटमध्ये एकंदरीत साईडवेज कारोबार होताना आपल्याला ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, दिसलेलं आहे. म्हणजे एका रेंज बाउंड मार्केट होतं असं तुम्ही म्हणू शकता. पण रेल्वे सेक्टर ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आज परफॉर्म केलेला आहे. आता मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे ब्रिज सिक्युरिटीज लिमिटेड. आता ही कंपनी ब्रोकिंगचा व्यवसाय करते, म्हणजे शेअर मार्केट आणि फायनान्शियल मार्केटमध्ये ब्रोकिंग करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे आपल्या क्लायंट्सना डीमॅट, म्युच्युअल फंड्स, डिपॉझिटरी यांसारख्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. आणि खूप जास्त कॉम्पिटिशनचा धंदा हे तर तुम्हाला कळालंच असेल आणि खूप जास्त कंप्लायन्सचा ह्यामध्ये लोचा असतो, कारण मित्रांनो हा जो बिझनेस आहे ह्याच्यामध्ये इतर सेक्टरपेक्षा जास्त रूल्स रेग्युलेशन्स खूप जास्त स्ट्रिक्टली फॉलो करावे लागतात. 36 रुपये 51 पैसे ह्या ठिकाणी आजचं क्लोजिंग प्राईस होतं. मित्रांनो, जर पूर्ण दिवसामध्ये बघितलं तर अप्पर सर्किट होतं स्टॉकला, 4.97% तेजी आणि 5 दिवसामध्ये बघू शकता कंटिन्युअसली अप्पर सर्किट, 21% रिटर्न्स 5 दिवसामध्ये दिलेले आहेत. एका महिन्यामध्ये 56%, 6 महिन्यामध्ये 113% आणि मित्रांनो एका वर्षामध्ये 432% रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. सो असं काय होतंय की या स्टॉकमध्ये इतके चांगले रिटर्न्स आपल्याला मित्रांनो मिळत आहेत आणि ह्यामध्ये जो काय स्प्लिट अनाऊन्स झालेला आहे 1:10चा, सो त्यासाठी आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. ओके, तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता आता डायरेक्टली ह्याची फायनान्शियल्स आपण बघूया. आता फायनान्शियल्समध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता की कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे, कारण 12.3 कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, अर्थातच ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे. 23चा पी आहे, पी थोडासा रिझनेबल मला वाटतोय, पण ह्या ठिकाणी जर बुक व्हॅल्यूचा विचार केला तर बुक व्हॅल्यू काय खूप जास्त हाय आहे. करंट सॉरी बुक व्हॅल्यू जी आहे ती 2.83 आहे, पण करंट व्हॅल्यू खूप जास्त हाय आहे. म्हणजे अराउंड करंट व्हॅल्यू काय आहे, 10 पट्टीपेक्षा जास्त आहे बुक व्हॅल्यूच्या. म्हणजे स्टॉक काय आहे, बुक व्हॅल्यूच्या कम्पॅरिझनमध्ये, बुक व्हॅल्यूच्या टर्म्समध्ये खूप जास्त महाग आहे या ठिकाणी. रिटर्न ऑन इक्विटी 75चा आहे, पण हे बघून हरकण्याचं काम नाही आहे मित्रांनो, कारण रिटर्न ऑन इक्विटी जो असतो तो प्रॉफिटवर ह्या ठिकाणी कॅल्क्युलेट नाही होत, तो कॅल्क्युलेट होतो स्टॉकच्या प्राईजवरती. ओके, स्टॉकने इतके चांगले जे रिटर्न्स दिलेले आहेत त्याच्यामुळे मित्रांनो इतके चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओके, ह्याचा अर्थ असा नाही की कंपनी खूप जास्त प्रॉफिट कमवते, ठीक आहे, ह्याचा अर्थ असा बिलकुलही नसतो. आता मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी जर तुम्ही बघितलं तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड जर तुम्ही बघितलं तर 98.6%, म्हणजे स्टॉकमध्ये जी काही तेजी येताना आपल्याला दिसत आहे त्याच्यामुळे इतके चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो आता आपण इतर फायनान्शियलचा मित्रांनो ह्या ठिकाणी विचार करूया. इतर फायनान्शियलचा विचार केला तर कंपनीची सेल्स मित्रांनो पूर्ण मंदावलेली आहे. 93 लाखांची सेल्स होती 2021मध्ये आणि आत्ता बघू शकता मित्रांनो 32 लाखांची सेल्स राहिलेली आहे. एकेकाळी 2013मध्ये 1.92 कोटींची सेल्स होती आणि आता बघू शकता 80 लाखांची सेल्स राहिलेली आहे. कॉम्पिटिशनचा जो काही परिणाम आहे तो ह्या कंपनीवर होताना स्पष्ट आपल्याला दिसत आहे. नेट प्रॉफिट बघा, 27 लाखांचे नेट प्रॉफिट 2013मध्ये आणि आत्ता 52 लाखांचे नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेले आहेत. मध्यंतरी कंपनीने बऱ्याचशाच वेळेला ब्रेक इव्हन आणि लॉसेससुद्धा ह्या ठिकाणी केलेले आहेत. अशी बरीचशीच वर्ष गेलेली आहेत ज्या वेळेला कंपनीने जो प्रॉफिट केला तो ब्रेक इव्हन होता आणि इव्हन लॉसमध्ये सुद्धा होता. आणि ब्रेक इव्हन म्हणजे मित्रांनो एक प्रकारचा लॉसच असतो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा, कारण त्यामध्ये तुमचा टाईम इन्व्हेस्ट झालेला असतो, त्याची भरपाई नाही होऊ शकत. आता कंपनीने डिव्हिडंड तर दिलेलंच नाही आहे, कारण इतक्या छोट्या कंपनीकडून तुम्ही डिव्हिडंडची अपेक्षा करूच शकत नाही. आता इक्विटी कॅपिटल बघा, 3.36 कोटींचं इक्विटी कॅपिटल. रिझर्व्स बघा, रिझर्व्स मित्रांनो पूर्णतः मायनस आहेत कंपनीचे. थोडेसे जरी पॉझिटिव्ह रिझर्व्स असते तर कंपनीला आपण हेल्दी समजू शकलो असतो, पण रिझर्व्स कंपनीचे मायनस आहेत या ठिकाणी. बॉरोइंगचा तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, कर्ज कंपनीवरची पूर्ण शून्य आहेत. आता ही एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे स्टॉकचं प्राईस वाढते मित्रांनो. कंपनी पूर्णतः डेट फ्री आहे तर मित्रांनो खरेदी करा, खरेदी करा, खरेदी करा. आणि ऑपरेटरसुद्धा मित्रांनो अशाच कंपन्या शोधतात ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन कमी असतं आणि फंडामेंटल्स थोडेसे ठीकठाक असतात, कारण का लोकांनासुद्धा संशय येऊ नये आपल्यावर. आणि 12 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन मित्रांनो, ओके, ह्या कंपनीला मॅनिप्युलेट करणं खूप जास्त इझी आहे. कोणीही ह्याला म्हणजे जाता जाता मॅनिप्युलेट करू शकतो. ओके, आणि अर्थातच मित्रांनो आता तसं आपल्याला होताना सुद्धा दिसलेलं आहे. 12 कोटी काय फार मोठी रक्कम नाही आहे एखाद्या मोठ्या ट्रेडरसाठी किंवा मोठ्या इन्व्हेस्टरसाठी. ओके, इतका तर लोक टॅक्स भरतात. ओके, अशी लोकं मी माझ्या आयुष्यात बघितलेली आहेत. ओके, आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता इन्व्हेस्टमेंट बघा कंपनीची पूर्ण शून्य आहे. असेट्स कंपनीच्या पूर्णतः शून्य आहेत, फिक्स्ड असेट ज्या काय आहेत, अदर असेट्स असतील छोट्या मोठ्या, पण मित्रांनो त्याचा काहीच उपयोग नाही. कंपनीकडे जे इतर असेट्स आहेत त्या पण हेल्दी असायला ह्या ठिकाणी हवे आहेत. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण बघूया कंपनीचे प्रमोटर्स. आता प्रमोटर्स बघू शकता पूर्णतः ह्या ठिकाणी कमी झालेले आहेत. 0.48% प्रमोटर होल्डिंग, एकेकाळी 66% होल्डिंग होती. आणि आता मित्रांनो जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं पब्लिकची होल्डिंग बघा, 99% पब्लिकची होल्डिंग आहे, 99.52%. म्हणजे मित्रांनो ह्यामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या, पुढे बोलायची गरज नाही की जिथे पब्लिकची होल्डिंग जास्त असते तिथे काही ना काही गडबड असते. स्टॉकचं प्राईस वाढवलं जातं, हाईक केलं जातं आणि ज्यावेळेला प्राईस वाढतं त्यावेळेला पब्लिकच्या गळ्यात माल मारून हे जे ऑपरेटर्स आहेत ते यातून बाहेर पडतात. ओके, कोणताही व्हॅलिड इन्व्हेस्टर मला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. प्रमोटर्समध्ये बघू शकता हे जे काही इंडिव्हिज्युअल प्रमोटर्स आहेत, ओके, ह्या ठिकाणी जर कोणती इन्व्हेस्टमेंट फर्म असती मोठी LIC सारखी वगैरे तर आपण कदाचित समजू शकलो असतो की कंपनी हेल्दी आहे, पण इथे तसे काहीच म्हणजे गोष्टी दिसत नाही आहेत. आता स्टॉक जो मित्रांनो स्प्लिट होत आहे त्यामध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर ह्या स्टॉकमध्ये बाईंग करण्याची काही गरज नाही आहे मित्रांनो, कारण फक्त स्प्लिट होतोय म्हणून हा स्टॉक खरेदी करायचा हा सप्पै सप्पै मूर्खपणा आहे. कंपनीचे फंडामेंटलसुद्धा चांगले असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो कंपनीची कॉम्पिटिशन बघा, हे बघा, हे सगळ्या स्टॉक ब्रोकिंग कंपनीज आहेत भारतामधल्या आणि ह्या फक्त त्या कंपनीज आहेत मित्रांनो ज्या लिस्टेड आहेत. अजून अनलिस्टेड कंपन्यांबद्दल मी बोलत नाही आहे. म्हणजे तुमचं हे असेल, काय म्हणू शकता त्याला तुम्ही, झिरोदा आहे, त्यानंतर तुमचं आणखीन बऱ्याचशाच कंपनीज आहेत मित्रांनो, मला त्यांची नाव आठवत नाही आहेत. अपस्टॉक्स पण आहे. ओके, ह्या कंपन्या अजून लिस्टेड नाही आहेत. ओके, त्या जर कंपन्या ह्या काउंटमध्ये घेतल्या तर हा आकडा 100च्या वर जाईल आणि इतक्या मोठ्या मोठ्या कंपन्यांशी हा स्टॉक कम्पीट करू शकेल किंवा ही कंपनी कम्पीट करू शकेल असं सध्या तरी यांच्या फंडामेंटल्सकडे बघून वाटत नाही आहे. सो मित्रांनो बेटर वे की अशा स्टॉकमध्ये रिस्क घेण्यापेक्षा ह्या स्टॉक्सपासून लांबच राहा. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.